निपुण भारत या उपक्रमाअंतर्गत कालच शाळेमध्ये एक छान अशी शैक्षणिक साहित्याची पेटी आम्हाला प्राप्त झाली. यापूर्वी आपल्याला जादुई पिटारा ही पेटी मिळालेली आहे आणि नुकतीच आता ही निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच 2024-25 मराठी माध्यम असं नाव असलेली पेटी प्राप्त झाली. काल संध्याकाळी जवळपास 4 वाजता आम्हाला ही पेटी मिळाली आणि एका तासात मुलांची उत्सुकता भयानक पराकोटीला पोचले की यात आता कोणतं साहित्य आलं आहे ते आम्हाला हाताळायचं आहे, बघायचं आहे. तर आज आपण हे पेटीतलं साहित्य बघणार आहोत. वा वा वा, सुंदर. या पेटीमध्ये कलरफुल असं साहित्य दिसत आहे. आता मी मुलांना सगळ्यांना हे साहित्य दाखवते, पण यातले ठराविक असं काही साहित्याचं आपण मुलांसोबत काही व्हिडिओ बनवूयात. किती मुलं बनवायला उत्सुक आहेत? तुम्ही सगळे काय? Okay okay okay. तर चला आता पेटीतलं आपण एक एक साहित्य बघूया. बघा, आपण या साहित्यातला पहिला संच काढलेला आहे. भाषा गाडी साहित्याचे नाव आहे भाषा गाडी. 1 नंबरचा संच आहे. Language vehicle shape set of 116 pieces, 116 वस्तूंचा हा सेट आहे, बरोबर. यामध्ये काय काय आहेत बघूया आपण. आता भाषा गाडी तयार करायची. मला वाटतं यापूर्वी आपण भाषेविषयीची आपण गाडी बनवलेली आहे का? शब्दांची बनवलेली आहे आणि गणिताची सुद्धा आपण आगगाडी बनवलेली आहे, बरोबर. आकारांची सुद्धा आगगाडी बनवलेली आहे. तर ती आगगाडी तुम्हाला बनवता येते का? गणिताची, पाड्यांची, आकारांची तुम्ही केलेली आहे. आता आपण ही या पेटीमध्ये पाठवलेली आगगाडी किंवा गाडी कोणती आहे हे बघूया. वा वा, यात सुंदर साहित्य आहे. कोणता आकार आहे हा? कोणता आकार आहे? कोणता प्राणी आहे? अरे मग हे कसला आहे आकार? फुलपाखरू. हा आकार कसला दिलाय? गाडीचा. हा आकार कसला दिलाय? ट्रकचा. Very good. पुढचा हा आकार कसला आहे बघा. बघा पुढचे आकार आवडलेत का तुम्हाला हे वेगवेगळे आकार?
बघा, आपल्याला इतके सेट आलेले आहेत, प्रत्येक आकाराचे, प्रत्येक रंगाचे हे एवढे सेट आलेले आहेत. आता या प्रत्येक कार्डवर काहीतरी लिहिलेलं आहे, आपल्याला याचा अभ्यास करायचा आहे. नक्की याच्यात काय काय दिलेलं आहे. तर आपण आता हे सगळं बाजूला ठेवू आणि एखादीच गाडी बनवून पाहूया. बघा, आता आपण हा एक सेट काढूया.
हो.
हा जरा ठळक रंग दिसेल आपल्याला. हां, ओके. रोशन काढ बेटा. काय आहे याच्यात, काय दिलेलं आहे? आपण शिकलेलो आहे मागे आगगाडी, त्याप्रमाणेच बघा याच्यामध्ये बाण आहे. बाणापासून सुरुवात करायची. जे अक्षर येईल त्याच्या पुढचं काय आहे. आता मला वाटतं याच्यावर सगळं 12 खडी दिलेली त्यांनी, सॉरी 14 खडी दिलेली आहे. 14 खडी आपल्याला क्रमाने लावायची आहे. मानसी लावता येईल बेटा? घेता बरं, सुरुवात करा. हे पहिला ब,
ब B
B, very good,
B
very good बेटा. बी पुढे बू, पुढे बू, बे. वाच ना जोरात वाच.
बे
व्हेरी गुड.
ब ब बॅ बै बो
बॅ, बै, ब,
बौ
बऊ,
बम बहा.
बम, बहा. Very good. बघा मानसीने किती छान गाडी तयार केली. Clap for Mansi. Very good Mansi, छान गाडी बनवली तू. गाडीच मस्तच भाषेची. तुला मजा आली काय करताना?
हो. हो.
Very good. Once again clap for Mansi. बघा आता आपण पुढची गाडी तयार करूया. ग्रीन झाले ना, ऑरेंज हे काढ बेटा. दाखव. बघा आता प्रत्येक गाडीची थीम वेगळी आहे. या गाडीमध्ये आपल्याला 14 खडी क्रमाने लावायची होती, बरोबर? आणि आता या गाडीमध्ये आपल्याला समानार्थी शब्द दिलेले आहेत, सारख्या शब्दांचे अर्थ दिलेले आहेत. तुला त्याची गाडी तयार करायची आहे. सुरुवात कुठून आहे बघ गाडीची.
इनाम.
काय?
इनाम.
एक मिनिट, इनामपासून आहे का?
हो.
हो बरोबर, बाण दिलेला आहे आणि इनाम शब्द आहे. तुला आता याच्यातले इनाम या शब्दाला समान अर्थी असलेला शब्द शोधायचा आहे. बघ बरं कोणता येईल.
इनाम बक्षीस.
बक्षीस, व्हेरी गुड.
गृह.
पुढचा प्रश्न काय आहे? गृह.
गृह.
गृहला समान अर्थाचा शब्द घर.
गृह. घर.
Very good.
ग्रह.
काय?
ग्रह.
ग्रह. ग्रहला समान अर्थाचा शब्द
सूर्यमालेतील गोल.
सूर्यमालेतील गोल. पुढचा प्रश्न काय आहे?
प्रामाणिकपणा.
प्रामाणिकपणा,
इमान.
इमान. Very good. आणि गाडी तुझी संपलेली आहे. व्हेरी गुड, छान गाडी तयार केली रोशनने.
Very good. तुम्हाला ही अशी एक गाडी तयार करताना मजा आली का?
हो.
अशा दिलेल्या प्रत्येक गाड्या तुम्ही बनवू शकतात.
हो.
मला वाटतं एकूण 21 संच आहेत, बरोबर? 21 संचामध्ये वेगवेगळ्या थीम दिलेल्या आहेत. काही विरुद्धार्थी शब्द आहे, काहीमध्ये समानार्थाचे शब्द आहे, काहीमध्ये तुम्हाला सहसंबंध असणारे शब्द दिलेले आहेत. तर प्रत्येक अशा शब्दांच्या गाड्या तुम्ही तयार करून बघायच्या आहेत. याच पद्धतीने त्यांचा क्रम लावायचा आहे आणि गाड्या तयार करायच्या आहेत. साहित्य अगदी सुंदर आहे. किती मुलांना करायला मज्जा येईल. Very good. Clap for everybody.